विकास सुपर मार्केट, परिसराच्या किराणा गरजांचे केंद्र. पुणे शहरात दीनानाथ हॉस्पिटल जवळ राहणाऱ्या नागरिकांसाठी किराणा, फळे, भाज्या आणि रोजच्या दुग्धजन्य पदार्थांसाठी विकास सुपर मार्केट ही सर्वोत्तम निवड आहे. ताजे पदार्थ, पॅकेज स्नॅक्स आणि मिठाईपर्यंत तुमच्या सर्व गरजांसाठी ही एकच जागा आहे. सर्वोत्तम गुणवत्ता, सर्वोत्तम सेवा आणि अविश्वसनीय विविधतेसाठी प्रसिद्ध असलेले विकास सुपरमार्केट या संपूर्ण परिसरासाठी अभिमानाने पहिली पसंती बनलेले आहे. दीनानाथ हॉस्पिटल परिसरातील नागरिकांसाठी खास मिठाईची बातमी. विकास सुपरमार्केट आपल्या परिसरातील सर्व घरगुती रसोई आणि मिठाई प्रेमींसाठी एक खास वस्तू घेऊन येत आहे. मिठाई Master Chef of India special उत्पादन आता उपलब्ध आहे. अमूल खोया मावा 200 ग्रॅम फक्त ₹95 मध्ये. ही तुमच्या आवडत्या भारतीय मिठाई घरच्या घरी बनवण्यासाठी एक आवश्यक सामग्री आहे. हे सुरक्षित आणि स्वच्छ पॅकेजिंगमध्ये येते, जे तुमच्या घरगुती स्वादिष्ट पदार्थांसाठी उत्तम गुणवत्तेची हमी देते. अमूल खोया मावा 14% दूध प्रोटीनपासून बनलेले आहे. यात 24% दूध फॅट आहे. स्वादिष्ट मिठाई आणि पदार्थ बनवण्यासाठी आदर्श आहे, ज्यांना खोया किंवा माव्याची आवश्यकता असते. तुम्ही याचा वापर अनेक लोकप्रिय पारंपरिक भारतीय मिठाई बनवण्यासाठी करू शकता, जसे की गुलाबजामुन, कलाकंद, पेढा, बर्फी आणि इतर अनेक मिठाई, ज्यांना या प्रीमियम खोया माव्याची गरज असते. तुमचा मिठाई बनवण्याचा प्रवास आणखी सोपा आणि मजेदार बनवण्यासाठी मावा बर्फी ची एक खास रेसिपी थेट अमूल खोया पॅकेजिंगवर छापलेली आहे. अमूल खोया पॅकेटमधून मावा बर्फीची रेसिपी येथे दिली आहे. अमूल खोयाचा एक पॅकेट 200 ग्रॅम घ्या. ते किसून घ्या किंवा एका पॅनमध्ये बारीक करा. 100 ग्रॅम 1/2 कप साखर घाला आणि सतत ढवळत असताना मंद आचेवर 10 ते 12 मिनिटे शिजवा. एका प्लेट किंवा ट्रेला तूप लावा आणि त्यावर मिश्रण ओता. ते समान रीतीने दाबा आणि पिस्ता किंवा बदामांनी सजवा. ते थंड होऊ द्या आणि नंतर त्याचे तुकडे करा. तर तुमच्या सर्व मिठाई बनवण्याच्या गरजांसाठी विकास सुपरमार्केटला भेट द्या आणि तुमचा अमूल खोया मावा घ्या, जो आता सहज उपलब्ध आहे. या आठवड्याच्या सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या वस्तू देखील दुकानात पाहायला विसरू नका. आपल्याच परिसरात सर्वोत्तम गुणवत्ता आणि सेवेसाठी आम्हाला भेट द्या.